समाजसेवेचा ध्यास असला की राजकारणाच्या वाटा आपोआप खुल्या होतात. भोसलेवाडीच्या लोकनियुक्त सरपंच शैलाताई भोसले यांना कोणताही राजकीय वारसा नसताना त्यांनी सामाजिक जाणीवेतून नेतृत्व स्वीकारलं. कोविड काळात रुग्णांसाठी सॅनिटायझर, किराणा किट वाटप, आरोग्य शिबिरं, विद्यार्थ्यांना मदत, वृक्षारोपण, स्वच्छता मोहिमा अशी भरीव कामगिरी त्यांनी केली. पाणी टंचाई कमी करत गावच्या विकासाला जलसंजीवनी देणाऱ्या शैलाताई भोसले यांचा प्रभात आदर्श सरपंच पुरस्काराने सन्मान.
नमस्ते, मी शैला प्रवीण भोसले, लोकनियुक्त सरपंच, ग्रामपंचायत भोसलेवाडी. माझं शिक्षण आहे एम ए बी एड आणि जवळपास साधारणतः आठ किलोमीटर अंतराप अंतर जेजुरीपासून असणारं भोसलेवाडी माझं हे गाव आहे आणि या गावामध्ये भरपूर प्रमाणात सामाजिक सेवा करण्याचं काम मी केलेलं आहे. तसं पाहता पाहता तर माझं कुटुंब हे सांप्रदायिक वारसा लाभलेलं कुटुंब आहे. तसेच समाजसेवा करण्याचं कामही मला भ मोठ्या प्रमाणात आवडत आहे आणि यातूनच मी माझ्या गावाचा विकास साधण्याचा प्रयत्न केला आहे. तर सर्वप्रथम सांगायचं म्हणलं तर या गावामध्ये पूर्वी ज्या गोष्टी नव्हत्या त्या गोष्टी मी पहिल्यांदा म्हणजे यादी करायला सुरुवात केली की माझ्या गावामध्ये मला कोणत्या गोष्टीवर पहिल्यांदा विकास करायचा आहे. मग त्या गोष्टी मी काय केल्या, माझ्या डोळ्यासमोर आणल्या आणि त्याकडे मी काय केलं, माझं लक्ष केंद्रित केलं. सामाजिक सेवा करताना कोविड काळामध्ये आनंदी कोविड सेंटर खळद या ठिकाणी वाफेची मशीन याचं वाटप केलं. तसेच माळशिरस या ठिकाणी सॅनिटायझरचे वाटप केले. त्याच टायमिंगला माझ्या गावामध्ये जे कोरोन जे व्यक्ती होत्या कोरोनाबाधित त्यांच्यासाठी हॉस्पिटलसाठी लागणारी सगळी मदतही आम्ही त्या टायमिंगला केली. तसेच या ठिकाणी किराणा वाटप, किराणा किटचेही वाटप या ठिकाणी केले. समाजसेवेचा वसा कायम ठेवत माझे सामाजिक कार्य इथून मागचे पाहून माझ्या गावातील लोकांनी मला लोकनियुक्त सरपंच म्हणून निवडून देऊन या कामाची धुरा माझ्या हाती सोपवली आणि यातून आम्ही मग आमच्या कार्यास पुढे सुरुवात केली. सर्वप्रथम मला माझ्या कार्यकारिणीचा तर खूप मोठा असा सहभाग लाभला, कारण ज्या ज्या ठिकाणी मी माझ्या कामासाठी जात होते त्या ठिकाणी ते माझ्या पाठीशीच उभे होते, ते येत होते. मग त्यामध्ये आम्ही सर्वप्रथम माझं लक्ष होतं की माझ्या गावाच्या जो रस्ता आहे त्या रस्त्याच्या कडेने झाडं लावणं मला खूप गरजेचं वाटलं, म्हणून मी त्या ठिकाणी वृक्षसंवर्धन केलं. वृक्षसंवर्धन केल्यानंतर मग गावामध्ये येण्यासाठी जो महत्त्वाचा मार्ग असतो तो म्हणजे रस्ता. मग अशा र रस्त्यांचंही काम करण्यास सुरुवात केली. त्याच्यानंतर गावामध्ये जो कचरा वगैरे आहे त्या कचऱ्याचंही कुठंतरी विघटन झालं पाहिजे हे लक्षात घेऊन त्यासाठी आम्ही प्लास्टिक संकलन म्हणा किंवा त्या प्लास्टिक संकलन उभं केलं. तसेच यासाठी ग्रामपंचायतीतर्फे आम्ही दोन कचरा कुंड्यांचं प ही वाटप केलं.
स्वच्छ भारत मिशनचे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून घंटागाडीची सुविधा मी माझ्या गावामध्ये सुरुवात केली आणि या मा या माध्यमातून मी ओला कचरा आणि सुका कचरा वेगवेगळा कसा ठेवायचं हेही त्या माझ्या गावातील ग्रामस्थांना दाखवून दिलं. तसंच त्या कचऱ्याचे वर्गीकरण करण्यासाठी सेड उभारणीही केली. तसेच सांडपाणीचे व्यवस्थापन केले, गटार लाईन दुरुस्ती असेल, तसंच दिवाबत्ती आहे, हायमास्ट लॅम्पचं लॅम्प बसवणे, सौर दिवे आणि या म तसेच यातून माझ्या गावामध्ये विविध वाड्या वस्तीवर अंतर्गत सिमेंटच्या रस्त्यांचेही काम करत केलेले आहे. तसेच पाणी पुरवठा काही ठिकाणी जर खराब असेल तर ती लाईन बदलून नवीन लाईन त्या ठिकाणी टाकणे. तसेच विविध ठिकाणी कोणकोणती क म्हणजे काही अडचणी असतील पाण्याच्या संदर्भात मग त्याही आम्ही दूर करण्याचा प्रयत्न केला. माझ्या गावातील विविध ग्रामस्थांशी मी चर्चा केली. त्या चर्चेतून मला कुठे कोणता प्रॉब्लेम आहे तो समजला आणि त्यातून मी तो सोडवण्याचा प्रयत्न केला. मग पाण्यासंदर्भात असेल तर मग आम्ही त्यातून नवीन पाण्याची टाकी याचंही आम्ही बा सुरुवात केली बांधण्यास किंवा ती तयार करून घेतली. तसेच माझ्या गावामध्ये फिल्टरचं पाणी सगळ्या नागरिकांना प्यायला मिळावं म्हणून स्वतंत्र फिल्टर याचीही आम्ही काय केलेलं आहे, बसवून घेतलेलं आहे. माझ्या गावातील मुलांना चांगले शिक्षण मिळण्यासाठी सर्वप्रथम मी माझं लक्ष केंद्रित केलं माझ्या गावातील असणारी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आणि माझ्या गावातील असणाऱ्या दोन अंगणवाड्या. मग त्या ठिकाणी मुलांना चांगले शिक्षण घेण्या घेता यावे म्हणून आम्ही त्या ठिकाणी अंगणवाडीकडे प्रथम लक्ष देऊन लहान मुलांना जे उपयोगी आहे ते म्हणजे काय तर त्यांची असेल खेळणी. मग आम्ही दोन्ही अंगणवाड्यांमध्ये खेळणी वाटप केली. तसेच त्यानंतर ग्राम त्यानंतर जिल्हा परिषद शाळेमध्ये आम्ही साहित्य वाटप केले. त्यामध्ये मुलांना चांगलं डिजिटल शिक्षण मिळावं म्हणून टी व्ही संच देण्यात आला. मुलींच्या बाबतीतला सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे त्यांची असणारी स्वच्छता आणि या स्वच्छतेच्या मा साठी मी माझ्या जिल्हा परिषद शाळेमध्ये मुलींसाठी स्व स्वतंत्र असे शौचालयाची व्यवस्था उपलब्ध करून दिली. तसेच मुलांसाठी शैक्षणिक साहित्याची पण वाटप केली आणि त्यातून ते त्या छान प्रकारे आनंद घेताना मला दिसते. माझ्या गावातील महिलांना शासकीय सुविधा मिळण्यासाठी आयुष्यमान भारत कार्ड याचा कॅम्प राबवून तसेच फार्मर I D हाही कॅम्प राबवून त्यांच्यासाठी ते सुविधा उपलब्ध करून भरून घेतला आहे. तसेच महिलांसाठी आरोग्य शिबिरे उपस्थित केली आणि त्यातून महिलांच्या सर्व प्रकारच्या चेकिंग करून घेतल्या. त्यानंतर माझ्या गावातील महिलांना व्यावसायिक प्रशिक्षण देण्यात आले. तसेच त्या अंतर्गत स्पर्धात्मक कार्यक्रमही घेण्यात आले. त्यातून मी हळदी कुंकू असे कार्यक्रम ठेवून त्यामध्ये खो खो असेल किंवा संगीत खुर्ची असेल, ह्या स्पर्धा घेऊन त्यामध्ये प्रथम तीन येणाऱ्या महिलांनाही बक्षीस वाटप केली. त्यातून त्यांना त्यांच्या कुटुंबातील ज्या समस्या आहेत, रोजचीच कामं आहेत, त्यातून बाहेर येऊन कुठंतरी त्यांचं एक छान प्रकारे मनोरंजन किंवा छान प्रकारे त्यांचा मनाचा मनानुसार त्यांना एक वातावरण निर्माण करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. ग्रामगौरव प्रतिष्ठान पाणी पंचायतच्या माध्यमातून गावामध्ये ओढा खोलीकरणाचं मोठ्या प्रमाणात काम करण्यात आलं. डोह मॉडेल हे डोळ्यासमोर ठेवून त्या ठिकाणी गावामध्ये पाण्याची पाण्याचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला. डोह मॉडेलमार्फत जे पावसाचं पाणी आहे त्या ठिकाणी सा साठवलं गेलं. याचा फायदा झाला की त्या जवळपास असणाऱ्या ज्या विहिरी आहेत त्या विहिरींची पाण्याची पातळी उंचवली गेली. त्यामुळे शेतकऱ्यांचा शेतीसाठी लागणारे जे पाणी आहे त्या पाण्याचा प्रश्न सुटला गेला आणि त्या त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून मला समाधानच वाटले. तसेच त्या ठिकाणी त्या ओढा खोलीकरण केल्यानंतर त्या ठिकाणी नुकतंच साखव पुलाचंही काम केलं आहे. त्या साखव पुलामुळे शेतकऱ्यांच्या शे शेतामध्ये जो माल पिकलेला आहे, जे पीक आहे ते ने आण करण्याच्या दृष्टीने म्हणजे दळवा दळणवळणाच्या दृष्टीने एक महत्त्वाचं काम त्या ठिकाणी पार पडलेलं आहे. तसेच शेतीमाल वाहतुकीचा प्रश्नही मार्गी लागला आहे, हे मला त्या शेतकऱ्यांच्या बोलण्यातून मिळालं आणि याचा मला नक्कीच आनंद आहे. गावाचे लोकनियुक्त सरपंच प्रथम नागरिक म्हणून काम करत असताना हे सर्व काम करताना मला माझ्या कार्य ग्रामपंचायत कार्यकारिणीचा मोलाचा सहभाग लाभलेला आहे. तसेच माझ्या गावातील ज्या ग्रामस्थ आहेत, वृद्ध व्यक्ती आहेत, महिला आहेत, यांचाही शास यांचाही मला खूप मोठे मोलाचे सहकार्य लाभलेले आहे. शासनाकडे विविध कामांसाठी पाठपुरावा करत असताना माझ्या गा माझ्या गावातील व्यक्ती, त्यांचा असणारा आशीर्वाद, त्यांचा असणारा पाठिंबा, त्यांचे असणारे सहकार्य खूप महत्त्वाचे होते. आणि हा जो मला मिळणारा पुरस्कार आहे तो माझाच नाही तर तो माझ्या भोसलेवाडी गावातील प्रत्येक व्यक्ती, मग त्यामध्ये लहान मुले असतील, वृद्ध व्यक्ती असतील, तसेच महिला असतील आणि माझी कार्यकारिणी ज्यांचा मला कायमच सपोर्ट आहे, या सगळ्यांसाठी मी तो त्यांच्या त्यांना तो बहाल करते. धन्यवाद.